कुस्ती सुरू असताना मुलाने दाखवली माणुसकी. मुलगी कुस्ती हरणार तोच मुलाने असं काही केलं की. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर हे कुस्ती मुलगा आणि मुलीची आहे आणि हा कुस्ती खेळत असताना मुलगी बाजी जिंकणार तेवढ्यातच मुलानं असं काही केलं की ते पाहून नेटकरीही म्हणाले, हे ह्या मुलाने दाखवली कर्तव्याची माणुसकी. पण ह्या आ- दिसणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकणार आहेत की ह्या मुलगा कुस्ती हारणार असतो, पण त्यातच ह्या मुलीने मुलाला कैची मारलेली आहे. पण हा कैची मारल्यानंतर मुलगा मुलीला पोटाला धरून खाली पाठ टेकवण्यासाठी जोरदार दाबतो, पण तेवढ्यात मुलीचा टी शर्ट खाली घसरतो आणि पोट उघडे पडते. पण तेवढ्यातच मुलाने असं काही केलं की तो कुस्तीचा विचार न करता आपण त्या मुलीचा सन्मान केला पाहिजे असं त्याच्या मनात आले असेल आणि त्याने तो पटकन शर्ट वरती घेतला. आणि हाच व्हिडिओ आपण पाहू पाहू शकणार आहेत की तो मुलगा शर्ट वरती सारताना मुलगी डाव सा साधणार, हरवणार, पण त्या मुलीने तसं काही केलं नाही. पण मुलीच्याही मनात त्या मुलाबद्दल चांगल्या मनाने सन्मान राहील असं नेटकऱ्यांचे सुद्धा म्हणणे आहे. पण ह्या ने मुलाचे सुद्धा भरभरून कौतुक केले जात आहे. आपणास या कुस्तीबद्दल आणि या मुलाबद्दल काय वाटत आहे आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा.